छंद आहे आणि या छंद जोपासत असताना त्यांनी हजारो प्रकारच्या नोटा, बॉन्ड, नाणी, शिवकालीन ऐतिहासिक वस्तूसुद्धा संग्रहित केलेल्या आहेत आणि त्याचा फायदा आता ही यंग जनरेशन म्हणजेच तरुण पिढी घेताना दिसून येत आहे. नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या इतिहास विभागाकडून ऐतिहासिक शिवकालीन नाणी, शस्त्रे, वस्तू व टपाल तिकीटं यांचं भव्य प्रदर्शन आजच्या दिवशी इथं ठेवण्यात आलेलं होतं आणि हे जे नाणे collection आहे ते Vebnale सरांचं आहे. तर आपण सरांशी आता इथं दिलखुलास गप्पा करणार आहोत आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की हे collection चा छंद वगैरे त्यांना कशा प्रकारे लागलेला आहे. सर, सर्वात प्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर.
सर, तुमच्याकडून मला स सगळ्यात पहिला प्रश्न हाच आहे तुमच्यासाठी आणि मला जाणून घ्यायला आवडेल की सर, तुम्ही कधीपासून इतके सारे नाणे collection करण्यास सुरुवात केलेली आहे?
सर, माझ्या घरी ज्यावेळेस मी डी एडला होतो त्यावेळेस माझ्या घरी एक आमच्या घराण्याची ऐतिहासिक तलवार होती आणि काही चांदीची नाणी माझ्या आजीकडे होती.
हम्म.
ती माझ्यावर ला प्रेम करत असल्यामुळे ती नाणी मला माहिती होती.
हम्म. हम्म.
आणि मी ज्यावेळेस जॉबला लागलो त्यावेळी मी किनवट तालुक्यामध्ये लागल्यानंतर तिथं माझे घरमालक एक जिल्हा परिषद सदस्य होते.
हम्म. हम्म.
त्यांनी मला त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूचं एक नाणं निघालं पाच रुपयाचं.
ओके.
ते नाणं मला त्यांनी दिलं आणि त्याचं कुतूहल झा निर्माण झालं की बाबा हे चांदीचं नाणं असावं का. आणि मग अशा वेळी मी काय केलं, ते नाणं ठेवलं आणि मग त्यानंतर मी ज्यावेळेस गावी आलो आणि मग ते आजीकडून नाणी पाहिली, हस्तगत पण केली. नंतर आपण त्यावेळेसपासून मी थोडा छा छंद जोपासण्याला सुरुवात केलेलं आहे.
किती वर्ष झालं साधारण?
तर साधारण आता मला त्याला बत्तीस वर्ष झालेली आहेत, बत्तीस वर्षापासून.
बत्तीस वर्षापासून तुम्ही ते करताय. बरं, तुमच्यासाठी आणखी एक प्रश्न आहे की या बत्तीस वर्षामध्ये तुम्ही किती नाणी आणि किती नोटा जमा केल्या, त्याचा काय अंदाज आहे का तुमचा?
या बत्तीस वर्षामध्ये माझ्याकडे किमान दोन हजार डिफरन्स म्हणजे दोन हजारपेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रकारची नाणी माझ्याकडे जमा झालेली आहेत आणि ती इसवी सनाच्या पूर्व तीनशे वर्षापासूनची नाणी जमा मी केलेली आहेत.
ओके.
त्यानंतर दोनशे देशांची पण नाणी माझ्या संग्रहामध्ये आहेत. विविध चाळीस ते पंचेचाळीस देशांच्या नोटा पण माझ्या संग्रहामध्ये आहेत. त्यानंतर पोस्टाची तिकिटे शंभर वर्षापासूनची पोस्टाची तिकिटे आहेत, फर्स्ट डे कव्हर आहेत, स्पेशल कव्हर आहेत. त्यानंतर शिवाजी महाराज ऐतिहासिक जी माझ्याकडे जी तलवार होती त्यामुळं मला ती शस्त्र पण जमा करण्याचा छंद लागला. मला दोन तीन नातेवाईकांनी त्या इतर तलवारी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मुघल तलवार आहे, ब्रिटिश तलवार आहे आणि त्याच्यानंतर माझे वडील मिलिटरीमध्ये होते, त्यांनी ते मिलिटरीतली परेडची पण तलवार आणलेली होती, त्यामुळं पण या छंदाला त्यावेळेस दुजोरा मिळा प्राप्त झाला.
बरं, मग आता हे नाणी आहेत किंवा नोटा आहेत तर त्या धातूच्या असतात आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे इसवी सन पूर्व तीनशे वर्षापासूनचे तुमच्याकडे आहेत, तर त्याला एक वेगळं मेंटेनन्स आहे, मेंटेन करावं लागतं, तर त्याचं मॅनेजमेंट कसं करताय, सगळं जपणूक कशी करता?
तर हे जे आहे तर त्यापूर्वीच्या काळामध्ये अशी काही चांदीच्या तुकड्यावरची शिक्के मारून नाणी बनवली जायची, त्याला पंचमार्कड कॉईन म्हणतात. तर ही पंचमार्कड कॉईन आहेत, तर ही कॉईन त्यावेळेस देवाणघेवाणीसाठी त्यावेळेस काही असं मूल्याचं रुपया मूल्य जसं आज आहे तसं काही नव्हतं. त्या चिन्हावरून त्याची किंमत ठरली जायची आणि त्याच्यावरून त्यांची देवाणघेवाण धातूवरून, त्याच्यामध्ये कॉपरची पण काही कॉईन्स होती पंचमार्कडं, त्यावरून त्याचं मूल्य हे केलं जायचं. तर ही जी नाणी आहेत ही सगळी नाणी मी जपणूक करत असतो. त्याला फार त्याच्यासाठी वेगवेगळे अल्बम आहेत, त्याची ठेवण्याची पद्धत वेगळी आहे आणि त्या सगळ्या या सगळ्या गोष्टी मला त्या मेंटेनन्स कराव्या लागतात आणि मी त्याची जपणूक मी व्यवस्थितपणे करतो आणि त्याचे त्याला प्राणापेक्षाही जास्त जपावं लागतं, कारण ही भविष्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे ना. इतिहास आहे तर आपल्याला पुढे भविष्य घडवण्यासाठी ते आपल्याला उपयोगाचं होईल आणि म्हणून हे फार सांभाळणं पण कठीण आहे आणि तितकंच मौल्यवान पण आहे.
सर
आणि हे मी ज्या संपूर्ण भारतभर प्रवास केला, ज्या किल्ले, विविध गड, लेण्या, त्यानंतर अशा परिसरामध्ये जेव्हा मी जातो त्या त्या भागामधल्या लोकांच्या भेटी घेतो. नदीन ज्या आता नेवासा परिसर, नाशिक परिसर आणि या काय म्हणतात त्याला, आपले जे नद्या असतात तर या नद्याच्या ठिकाणी लोक पैसे टाकतात, तर अशी एक पद्धत त्या काळामध्ये होते. काही ठिकाणी नेवाशाला तर ते शहर उत्खननामध्ये गेलेलं आहे. जसं आपलं तेरचं उत्खनन झालं तसं नाशिकला पण झालेलं आहे, नेवाशाला झालेलं आहे, असं जुन्नरला झालेलं आहे, असं बऱ्याच ठिकाणी ते जे उत्खनन झालेलं आहे. तर त्या परिसरामधल्या मधल्या लोकांकडे पण काही ना काही ते मिळत असतं, किंवा तिकडल्या चांदी सोन्याच्या दुकानामध्ये किंवा भांड्याच्या दुकानामध्ये हे पूर्वी मिळायचं, पण आता ते फार कमी झालेलं आहे. आणि अशा परिसरामध्ये मी देशभर फिरून,
म्हणजे एकंदरीत तुमच्याकडे हा हे जे collection आहे तर त्याचा हा सोर्स आहे वेगवेगळ्या उत्खननातून निघालेला वगैरे.
बरोबर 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 हे सर सोर्स आहे आणि ते फार प्रयत्नानंच मिळवावं लागतं.
बर, बरोबर आहे. बरं, आता याच्या पुढे तुम्ही आणखी कशाच्या शोधात आहेत? काय आहे का एखादी वस्तू, नाणे किंवा काही असं आहे का?
हां, तर माझ्या collection मध्ये आतापर्यंत तीन छत्रपतींची नाणी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती शाहू महाराज. तर माझ्या संग्रहामध्ये आता संभाजी महाराजांचं नाणं नाही आहे, तर संभाजी महाराजांच्या नाण्याच्या शोधामध्ये मी आहे आणि ते मिळेल मला त्याची खात्री आहे की ती फार कमी आहेत. आणि मी सुवर्ण होन पण मिळवण्याच्या प्रयत्नात आहे, पण तो फार दुर्मिळ आहे, त्यामुळे ते मिळणं काही कठीण आहे. आणि जी काही मी आणखी असे देशभर अशी काही संस्थानिक आहेत, असे काही राजे महाराजे होऊन गेलेले आहेत की त्यांची नाणी माझ्या संग्रहामध्ये नाही आहेत, तर ते पण मी मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरं
त्याच्यासाठी पैसा भरपूर लागतो, खर्च भरपूर लागतो, त्यामुळे ते खूप अवघड आहे.
बरं आज जसं राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये तुम्ही इथं प्रदर्शन भरवलात, तर अशा प्रकारचे तुम्ही किती प्रदर्शन आतापर्यंत केली असतील?
माझे आता हे जवळपास माझं तेहतीसावं प्रदर्शन आहे. मी आजपर्यंत तेहतीस बत्तीस प्रदर्शनं भरवलेली आहेत आणि जवळपास दीड एक लाख विद्या विद्यार्थ्यांना मी हे दाखवलेलं आहे आणि आजपर्यंत मोफत दाखवलेलं आहे.
ओके.
या ठिकाणी पण मी शाहू कॉलेजनं मला ही संधी दिली आणि शाहू कॉलेज ही आपल्या जिल्ह्याची शान आहे, देशाची शान आहे, म्हणून मी त्यांच्यासाठी तात्काळ होकार दिला आणि या ठिकाणी मी हे प्रदर्शन आयोजित करण्यास त्यांनी होकार दिल्यामुळं पण मी पण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
बरं, आता आणखी एक महत्त्वाचा तुमच्यासाठी प्रश्न आहे की आता या कॉलेजमध्ये किंवा कुठल्याही प्रदर्शनामध्ये लहान मुलं असतील, दहावी अकरावीचे किंवा ग्रॅज्युएशनचे मुलं असतील, तरुण पिढी ज्यावेळेस हे नाण्याचं collection पाहते त्यावेळेस त्यांची प्रतिक्रिया कशी असते?
त्यांना सर्वांना खूप खूप आनंद होतो की बाबा आपल्याला भविष्यकाळामध्ये आपण काय आपण त्या काळामध्ये जसं काही गेलेलो आहोत असं त्यांना वाटतं आणि त्यांनाही एक असं त्यांच्या मनामध्ये बऱ्याच जणांच्या असं उर्मी उत्पन्न होते की बाबा आपणही असं काहीतरी जपणूक संस्कृतीची करावी आणि त्यामुळे ते प्रयत्न करतात. तशा त्यांच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी तुम्ही पाहू पण शकता, त्यांनी नोंद पण नोंदी पण केलेल्या आहेत आणि मला अशा काही प्रतिक्रिया मागच्या माझ्याकडे आहेत की ते मी आज ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस मला त्याच्यामधून खूप आनंदाचे अश्रू पण येतात की बाबा, आणि ते विद्यार्थी मला कधी फोन करतात कोणी की बाबा सर तुमच्याकडे काय आहे, कसं आहे, आम्ही ते असं करतो, तर मग मी त्यांना मार्गदर्शन पण करत असतो. आणि ही एक चांगलीच गोष्ट आहे देशाच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल आयुष्यासाठी. याच्यामधून करिअरसुद्धा करता येतं विद्यार्थ्यांना.
बरोबर आहे. बरं, आता तुमच्यासाठी आणखी एक प्रश्न असा आहे की याचं कुठं संग्रहालय वगैरे बनवण्याचं काही अ, तुमचा प्लॅन आहे का भविष्यात?
हां, तर ही ही मी एवढ्या कष्टानं तीस वर्षामध्ये मी जे जमा केलेलं आहे, तर हे जमा केलेलं आहे, तर ह्याचं माझी अशी एक इच्छा आहे की बाबा हे याचं म्हणजे दुरुपयोग नाही झाला पाहिजे किंवा याचं काही वाईट नाही झालं पाहिजे, विकलं नाही गेलं पाहिजे.
ओके, मिसयूज नाही झाला पाहिजे. हां,
आणि मी ही माझ्या संततीसाठी मी हे ठेवून देणार नाही आहे. मी माझी प्रॉपर्टी वेगळी आहे, मी हे त्याच्यामध्ये मी याला गणना करत नाही आहे.
ओके ओके ओके
मी असे काही प्रस्ताव मग रिटायर झाल्यानंतर भविष्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय की आपल्या जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये असं संग्रहालय नाही आहे, तर वस्तू संग्रहालय किंवा museum, तर मी ला या लातूरच्या ठिकाणी किंवा निलंग्याच्या ठिकाणी मी तसा प्रयत्न करणार आहे की बाबा याची सगळी जपवणूक त्या ठिकाणी व्हावी, मग ती खाजगीरित्या असो की शासकीयरित्या असो, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आपण सर्वजण त्यांनी तुम्ही पण आम्हाला सहकार्य करावं आणि या गोष्टी भविष्यात जर घडून येतील तर ही एक देशासाठी एक ऐतिहासिक ठेवा त्या ठिकाणी उपस्थित म्हणजे चांगलं होऊन जाईल असं एक मला वाटतं.
बरं, आता सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न की या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून तुम्ही युवकांना, तरुण पिढीला या याबाबतचा काय संदेश देऊ इच्छिता?
यांना मी असं संदेश देऊ इच्छितो की बाबा ही जे आपल्या देशाचं जे ऐतिहासिक ठेवा आहे, वारसा आहे, किल्ले आहेत, परिसर आहे, लेण्या आहेत, विविध मंदिर आहेत, तर ह्या सर्व गोष्टी, नाणी आहेत, पोस्टाची तिकीट आहेत, जुनी वस्तू आहेत विविध, या सगळ्याची जपणूक केली पाहिजे. आणि जर तुमच्याकडे काही असं कोणाकडे जर असेल तर ते ते घरामध्ये राहून राहून कुजून जाण्यापेक्षा किंवा पाहण्यापेक्षा, पडण्यापेक्षा, सडण्यापेक्षा जिथे ज्या ठिकाणी शासकीय ग्रंथालय आहेत, शासकीय वस्तुसंग्रहालय आहेत किंवा माझ्यासारखे जे सांभाळ करणारे आहेत त्यांना तुम्ही ते द्यावं की त्याच्यातून आपल्याला ते जपणूक करता येईल आणि त्याचं संरक्षण पण केलं जाईल, याची मी ते आणि हमी पण तुम्हाला देऊ शकतो. सर धन्यवाद. धन्यवाद.
इतिहासातील खुणा आपल्याला इतिहासाची आठवण करून देतात, त्याबाबतची अधिकाधिक तपास, अभ्यास करण्याचे चान्स देतात. आणि या प्रदर्शनामध्ये मी ज्या प्रकारचे सातवाहनकालीन नाणी, इसवी सन पूर्व काळातील नाणी, जगभरातील नाणी, वेगवेगळ्या संस्थानाचे बॉन्ड, हा जो भन्नाट collection पाहिलेला आहे त्यावरून मला एकच म्हणावं वाटतं की Vebnale सरांनी केलेलं हे collection अतिशय अमूल्य आणि भन्नाट असं स्वरूपाचं आहे. आमची सुद्धा इच्छा आहे की तुम्ही सुद्धा सर्वांनी एकदा Vebnale सरांसोबत कॉन्टॅक्ट करून तुमच्या मुलांना, तुमच्या पालकांना हे दाखवलं पाहिजे आणि आपल्या इतिहासाची या ठिकाणी पाऊलखूण आहेत, ज्या इतिहासाचे जे काही इथं दस्तावेज आहेत ते सुद्धा दाखवले पाहिजेत आणि हा वारसा असाच जपला पाहिजे. कॅमेरामॅन आदित्यसह मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी लातूर.